ए चल निघ, माझ्या पुढे नाही करायचा हा शानपणा. काय काल चावी मिळाली का? आठवडाभर तू शांत होतास, आज पोपटासारखा बोलायला लागलास. चल निघ. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जान्हवी किल्लेकर ही दुसरी निकी बनण्याचा प्रयत्न करते का, असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. कारण कलर्स मराठीने जो काही प्रोमो शेअर केला आहे ना, यामध्ये सूरज चव्हाण बरोबर जान्हवी भिडताना दिसते. कालपर्यंत जान्हवीचं टार्गेट होतं ते म्हणजे आर्या, आणि आत्ता टार्गेट चेंज केले ते म्हणजे सूरज. आणि ज्या पद्धतीने ती त्याच्याशी भांडते ना, तर असं वाटतं की खरंच दुसरी निकी आहे का? तर बघूया, या प्रोमोमध्ये आहे ना, जान्हवी सूरज बरोबर भांडताना दिसते आणि ती इथे सांगताना दिसते की तुला काल चावी दिली गेली का म्हणून ते एवढा बोलतोस का? बघा, या मुद्द्यावर सुद्धा रितेश देशमुख जान्हवीची शाळा घेऊ शकतात. कारण बघा, जेव्हा मांजरेकर सर चावडीवरती एखाद्या स्पर्धकाला बोलायचे, टार्गेट करायचे, आणि हीच गोष्ट जर दुसरे सदस्य घेऊन त्याला जर चिडवत असतील ना, तर पुढच्या चावडीला महेश मांजरेकर त्या स्पर्धकाची जे चिडवायचे ना, त्या स्पर्धकांची ते शाळा घ्यायचे. तर हा प्रकार आहे ना इथे जान्हवीने केलेला आहे. हा मुद्दा सुद्धा रितेश देशमुख उपस्थित करतील. आणि बघा, या प्रोमोमध्ये असंही दिसतंय की ती सूरजला अगदी फालतू आहे का असंही बोलतोय. मला असं वाटतं ना की यामध्ये आहे ना जान्हवीची चूक असावी, कारण एका बाजूला तो वैभव अरबाज 2 हा सुद्धा जान्हवीला थांबवण्याचा प्रयत्न करत होता, म्हणून असं दिसतं ना की थोडीशी इथे जान्हवीची चूक आहे. यानंतर जान्हवी असेही सांगताना दिसते की सूरज तुला बिग बॉसच्या घरातनं कसं काढायचं हे आम्ही ठरवू. मला एक कळत नाही की जान्हवीने ठेका घेतलाय का बिग बॉसच्या घरातील स्पर्धकांना कोणाला ठेवायचं कोणाला काढायचं. कालपर्यंत ही आर्याला सांगत होती की तुला बिग बॉसच्या घरामध्ये किती दिवस ठेवायचं हे मी ठरवते, आणि आज सूरजसाठी सांगते. हे का बोलते माहित आहे का जान्हवी? कारण काल जर तिचे कान पिळले असते ना या शब्दावरनं, बिग बॉसच्या घरामध्ये कोणाला ठेवायचं कोणाला ठेवू नये, जर रितेश देशमुख यांनी कालच कान पिळले असते ना, तर हा शब्द आज पुन्हा एकदा जान्हवीने काढला नसता. आज पुन्हा एकदा जान्हवी हाच शब्द घेऊन प्रतिस्पर्धी स्पर्धकाला बोलताना दिसते. तर कुठेतरी जान्हवीने हे थांबवणं गरजेचं आहे, नाहीतर एवढी निगेटिव्ह ती बिग बॉसच्या घरामध्ये जाईल ना हे सांगता येत नाही. सध्या तरी जबरदस्त राडा बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळतोय आणि सूरज चव्हाण पण कमी नाही आहे, तो पण असं बोटं मोडताना दिसतोय, तोही तोडीस तोड उत्तर देताना दिसतोय. तर जान्हवी वर्सेस सूरज चव्हाण हा जो काही सामना आहे ना तो पाहायला खरंच खूप इंटरेस्ट येणार आहे. याविषयी तुमचं काय मत आहे आणि जान्हवी जे काही सध्या बिग बॉसच्या घरामध्ये वागते यावर तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.